स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी लक्ष्मी कुंचन कुंचम किंवा कुबेर कुंचम आपण म्हणू शकतो, ते मी ऑर्डर केलं होतं आणि ते आता आलेलं आहे. म्हणजे मी सकाळी जो व्हिडिओ केला होता कवड्यांचा आणि त्याचबरोबर लक्ष्मी कुंचनचा, तर त्यामध्ये मी बोलले होते की 16 तारीख दाखवते, तर मला दाखवत होती 16 तारीखच, पण आज 12 तारीख आहे तरीसुद्धा माझ्याकडे ते आलेलं आहे. तर मी विचार केला की चला पटापट, म्हणजे अगदी संध्याकाळ झाली आहे, मला बाकीचं पण होतं, बट मी विचार केला की सगळ्यात आधी तुमच्याशी शेअर करावं की हे कुंचम नक्की कसं आहे. कारण मी तुम्हाला दुपारी ह्या दोनवर कसं पूजायचं, चांदीच्या ह्याच्यावर आणि ह्याच्यावर कसं पूजायचं हे सांगितलं होतं. आणि घाबरू नका, मी स्वतःसुद्धा माझ्याकडे जरी आलंय तरी मी ह्यावरही सेवा करणार आहे, ह्यावरही सेवा करणार आहे आणि त्यावरही करणार आहे, कारण हे चांदीचा ग्लास आहे, तर चांदीच्या ह्याच्यावर तर मी नक्कीच करणार आहे. आणि त्याचबरोबर जे कुंचम मला मिळालेलं आहे ते आता नक्की मला कुंचम कसं मिळालेलं आहे मी दाखवते तुम्हाला. मला ह्या बॉक्समध्ये आलेलं आहे प्रॉपरली पॅक होऊन, आणि हे बघू शकता हे आहे कुंचम. आणि हे जे पॅकेट आहे यामध्ये सगळं साहित्य आहे. साहित्य काय काय लागतं पूजेसाठी हे सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी टाकली होती, तिथेही जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण आधी कुंचम बघूया की नक्की हे कुंचम कसं आहे, काय आहे. तुम्ही बघू शकता ह्याचं साईज. आता माझा हा हात आणि हातानुसार माझ्या पंजा एवढा, म्हणजे अगदी एवढ्या हात, तळ हाता एवढा याचा साईज आहे. साईज महत्त्वाचा आहे का? नाही ना, सेवा महत्त्वाची आहे, पूजा महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं हे तीन चिन्ह जे तुम्ही बघू शकता, हे जे तीन चिन्ह आहेत, हे तीन चिन्ह आपल्यासाठी सध्या खूप महत्त्वाचे आहेत. जसं मी तुम्हाला मागच्या वेळेस माझ्या ह्या ग्लासवर काढून दाखवलं होतं की हे चिन्ह महत्त्वाचं आहे, तशाच पद्धतीने आपल्याला रेडीमेड चिन्ह महत्त्वाचं आहे, नाही का? सेवा केल्यासारखी वाटते, खरंच आहे, मानवी बिहेवियर येतो. त्यामुळे तुम्हाला दाखवते या पद्धतीने हे जे चिन्ह आहेत हे खूप महत्त्वाचे चिन्ह आहेत. तर बऱ्यापैकी मोठं आहे. आता समजा मी इथे माझ्या देवाचे ते इथे जर काही सेवा केली, स्वामींसमोर इथे ठेवलं तर किती सुंदर दिसतंय, व्यवस्थित दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं, आधी तुम्ही हे कुंचम बघून घ्या, खूप सुंदर आहे. याच्यावर जे चिन्ह आहे शंख, चक्र, गदा, ते गंड, खूप सुंदर आहे कुंचम. आणि अजिबात हलकं फुलकं नाही आहे, जड आहे, चांगल्यापैकी जड आहे, बऱ्यापैकी जड आहे. तुम्ही याची जाडी बघा, बऱ्यापैकी जड आहे, व्यवस्थित आहे, आतून व्यवस्थित आहे. तर नक्कीच हे कुंचम तुम्ही तुमच्या पूजेसाठी वापरू शकता. 100 टक्के तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तर हे मला मिळालं. ओके, त्यानंतर ह्याच्याबरोबर मला मिळालेलं आहे हे साहित्य. आता ह्या साहित्यामध्ये नॅचरल पर्ल, ज्याला नॅचरल मोती म्हणतात, ते मला इथे आलेलं आहे. हे मोठा, ह्याला नॅचरल मोती म्हणतात, म्हणजे हे लक्ष्मीसाठीच असतं. लक्ष्मी म्हणजे हे समुद्र मंथनातून बाहेर आलेलं आहे, त्याच्यामुळे हे जे आहे नॅचरल पर्ल ह्याला म्हणतात, हे ह्यामध्ये आलेलं आहे. एक हे आहे. त्यानंतर मी साहित्य जे सगळं आहे ना त्याच्यात टाकते, म्हणजे मला हे मिळेल. त्याचबरोबर लघु नारळ, लघु नारळ हे 5 आलेले आहे. तुम्हाला सांगते, ह्या पूजेमध्ये लागणारे सगळे साहित्य हे 5-5 हवे असतात. हे सगळे 5-5 आपल्याला घ्यायचे असतात. तर हे लघु नारळ, जे छोटे नारळ असतात ते आपल्याला 5, म्हणजे सगळ्या वस्तू आपल्याला 5-5 घ्यायचे असतात. तर ह्याला लघु नारळ, पूजेचे नारळ ह्याला म्हणतात. तर हे लघु नारळ ह्यामध्ये आलेले आहे. ठीक आहे, त्याबरोबर तुम्हाला सांगते कमळगट्ट्याच्या बी आलेल्या आहे. कमळगट्ट्याच्या मणी, कमळगट्टा बी, कमळगट्टा बीज, जे काही तुम्ही म्हणाल ते आलेले आहे. हे टोटल 4 5 6 7 8 9 10 11, 3 4 5 6 7 8 9 10 11 आलेले आहे टोटल. तुम्ही बघू शकता 11 टोटल कमळगट्ट्याचे मणी आलेले आहेत. तर तुम्हाला हवे तेवढे तुम्ही म्हणजे 5 घालू शकता. 5 कवड्या आलेल्या आहे, पिवळ्या कवड्या, पिवळ्या कवड्या 5 नाही, 1 2 3, हां 5च आहे. पिवळ्या कवड्या एक छोटी एक लहान आहे, म्हणजे मोठी आहे, काही हरकत नाही. एक एक ठेवा, 5 ठेवा. त्याचबरोबर गोमती चक्र तर खूपच छोटे आहेत, तर गरजेचं नाही आहे की मला ह्याच्यातलंच सामान वापरायचं आहे. मला इच्छा झाली मी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून दुसरं पण घेऊन येऊ शकते. हे गोमती चक्र बघा खूपच छोटे आलेले आहेत, तर मी हे गोमती चक्र जे आहेत हे वेगळे घेऊन येईल आणि ते वापरेल. थोडेसे मोठे असतात ना, थोडेसे मोठे असतात ते मी घेऊन येईल आणि मग ते वापरेल. कवड्या ज्या आहेत त्या काही काही ठीक आहेत, काही काही खूपच छोट्या आहेत. म्हणजे आता बघा ही खूपच छोटी आहे, पण हरकत नाही, हा छोट्या मोठ्याला काही हरकत नाही आहे, पण वापरू शकतो आपण ते पण. आता हे सगळं साहित्य जेव्हा आपण वापरणार आहोत याला शुद्ध करून घ्यायचं आहे गंगाजलनी, गुलाबजलनी. त्याचबरोबर इथे ना सुवर्ण फूल आणि त्याचबरोबर लाल गुंजा, लाल गुंजा आपण जे म्हणतो ते सुद्धा इथे आपल्याला भेटले. भरपूर आहेत ते, तर मला वाटतं 15-20 असतील ते आपल्याला इथे मिळालेले आहेत. हे लाल गुंजा ज्याला म्हणतात, हे बघा, हे असं लाल आणि काळं असं असतं, याला लाल गुंजा म्हणतात. हे पण खूप महत्त्वाचं आहे या पूजेसाठी. आणि त्याचबरोबर अशी सोनेरी फुलं, सोनेरी आणि चांदीची अशी फुलं आलेली आहे बघा. ही खरं तर पत्र्याचीच केलेली असतात, प्लेटेड असतात हे, गोल्ड आणि म्हणजे हे तर असं देणार नाही ना, तर हे प्लेटेड आहे. इच्छा असेल तुम्ही वापरू शकता, हरकत नाही. तुम्हाला इच्छा नाही तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. मी ह्याच्या जागेवर कॉईन वापरेल, कॉईन घेईल, म्हणजे सिल्वर कॉईन वगैरे जे आहे ते. आणि बस एवढ्याच वस्तू आहेत. त्याबरोबर वेलची, लवंग, दालचिनी आणि अजून अजून एक मोती, खरा मोती तुमच्याकडे असेल तर तो मोती, पाच पाच प्रकारचे रत्न, हे सगळे लागणार आहे. आणि ह्या शुक्रवारी आहे दुर्गाष्टमी, तर ह्या शुक्रवारी दुर्गाष्टमी असल्यामुळे मी ह्या दुर्गाष्टमीला ह्याची पूजा करणार आहे शुक्रवारी नक्कीच. आणि ती कशी करणार आहे, काय करणार आहे हे नक्कीच तुम्हाला सांगेल, नक्कीच तुम्हाला दाखवेल. आणि तुम्हाला जर का हवी असेल की मी साध्या ग्लासमध्ये, म्हणजे साध्या आपल्याकडे जर का समजा आता नाही आहे तुमच्या ह्या शुक्रवारपर्यंत तुमच्याकडे येऊ शकत नाही, तर मग तुम्ही साध्या पद्धतीने अशात कशी करू शकता याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवेल साध्या ग्लासवर करून, आणि शुक्रवारी मी ह्यावर करेल, ज्याच्याने तुम्हाला ह्याच्यातली ही गोष्ट समजेल. तर ही पूजा नक्की मांडायची कशी, काय करायचं हे मी उद्या दाखवेल आणि त्याचबरोबर त्यावरही करून दाखवेल. मग त्याच्यानंतर उत्तर पूजा वगैरे कशी करायची तेही तुम्हाला समजून सांगेल. ठीक आहे. तर मला आता वाटतंय तुम्हाला समजला असेल आजचा व्हिडिओ. मी तुम्हाला म्हटलेच होते की, म्हणजे मी तुम्हाला बोललेच होते, म्हणालेच होते की जेव्हा हे येईल तेव्हा मी तुमच्याशी ती गोष्ट शेअर करेल. तर आजच आलं, मग विचार केला चला पटापट तुमच्याशी ती गोष्ट शेअर करावी आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. पण हां, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा, लाईक करा, त्याचबरोबर छान छान कमेंट्स करा किंवा श्री महालक्ष्मी माता, ओम महालक्ष्मी नमो नमः असं लिहिलं तरी चालेल, जय लक्ष्मी माता लिहिलं तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ.